अशी ही एकापेक्षा एक अतिशय सुंदर अशी सद्गुण म्हणायचं ह्याला, वैशिष्ट्य भक्तांची सांगितलेली आहेत. त्याच्या पुढचं आहे उदासीनता. भक्तोत्तमाचे 22वे लक्षण आहे उदासीनता. पण उदासीनता म्हणजे नैराश्य नाही. तर आपण म्हणतो ना, म्हणजे व्यवहारामध्ये एखादा व्यक्ती उदास झाला, त्याला उदासीनता आली असं आपण म्हणतो, पण परमार्थामध्ये त्याचा अर्थ वेगळा आहे. परमार्थामध्ये उदासीनता म्हणजे अलिप्तता, अलिप्तता हा गुण आहे. व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. आकाश जसे सर्व व्यापक असते, परंतु ते कशाने लिप्त होत नाही. आकाशामधूनच वारा उत्पन्न होतो, पण त्या वाऱ्याचा स्पर्श आकाशाला होत नाही. तर आकाश जसं अलिप्त असतं तसं ज्याचं मन सर्वव्यापक असून उदास असतं, म्हणजे काय, त्याच्या मनाची कुठेही आसक्ती नसते, अलिप्त असतं. उदासीन होणे म्हणजे एका दृष्टीने निष्काम कर्मयोगच आचरणे. उदासीनचा अर्थ किती छान आहे बघा, उत अधिक आसीन म्हणजे ज्याची बैठक उंच आहे, उत म्हणजे उंच, ज्याची बैठक उंच आहे, अलिप्त आहे, तो उदासीन असतो. डावे उजवे न करणारा, पक्षपातरहित असा महात्मा जो असतो त्याला उदासीन असं म्हणतात. त्याच्या पुढे आहे गतव्यथा, हा म्हणजे भक्तोत्तमाचं 23वं लक्षण आहे. म्हणजे जो दुःखापासून मुक्त असतो, जो सर्व द्वंद्वाच्या अतीत होतो, तोच रागद्वेषातून सुटतो. नश्वर देहाची आसक्ती सर्वांनाच असते, पण नश्वर देहाला तुच्छ समजून ज्यांनी देशसेवा आणि देवसेवा केली ते धन्य महात्मे उदासीन आणि गतव्यथा या लक्षणांचे आदर्श आहेत. आणि या दोन लक्षणांसाठी त्यांनी उदाहरण दिलं सावरकरांचं, की सावरकर असेच होते, मातृभूमीसाठी, देशासाठी, देशाची सेवा, देवाची सेवा, देशसेवा हीच देवसेवा समजत होते ते. आणि अतिशय सुंदर असं त्यांचं उदाहरण आहे. सावरकरांनी काव्य पण केलेलं आहे अतिशय सुंदर असं. म्हणजे हा गुण, हे दोन गुण त्यांच्याकडे होते. कुठले? गतव्यथा आणि उदासीनता, हे गुण त्यांच्याकडे होते. आपल्याला त्यांचं चरित्र बरंचसं माहितीच आहे. सावरकरांना जेव्हा जन्मठेप झाली तेव्हा त्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना झाली. आपल्या वहिनीचा निरोप घेण्यासाठी सावरकरांनी मृत्यूपत्र नावाची कविता लिहिली होती. निष्काम कर्मयोगी होते ते सावरकर.
व्यक्तिगत दुःख हे ते मानतच नव्हते. व्यक्तिगत दुःखाला त्यांनी महत्त्वच दिलं नव्हतं. सर्व काही आपलं जीवन त्यांनी देशाला समर्पित केलेलं होतं. त्याच्या पुढचा गुण आहे सर्वारंभ परित्याग. हे 24वं लक्षण आहे भक्तोत्तमाचं, सर्वारंभ परित्याग. याचा अर्थ काय बरं? इहलोक आणि परलोक यातील सर्व सुख आपल्याला मिळावीत अशी कामना चित्तात धारण करून जे कर्म आचरतात अशा कामनायुक्त कर्माचेच नाव सर्वारंभ असतं. सर्वारंभ याचा अर्थ असा की मला सगळी या लोकातली पण सुख मिळावी आणि परलोकात गेल्यानंतर पण सुख मिळावं असं आपल्याला सर्वसामान्यांना वाटतं, त्याला सर्वारंभ असं म्हणतात. पण हा जो आहे हा सर्वारंभ परित्यागी म्हणजे याच्या सुखाच्या कल्पनाच वेगळ्या असतात. याला इहलोकी पण असं जे आहे सांसारिक सुख मिळावं असं वाटत नाही आणि कर्म आचरण्यासाठी लागणारा अहंकार अशा महात्म्याने टाकलेला असतो आणि ज्ञानजन्य निरहंकाराचा अलंकार तो मिरवत असतो. ज्ञानी झालेला असतो तो, त्यामुळे त्याच्याकडे अहंकार नावाची चीजच नसते. निरहंकार, ज्ञानाचा ज्ञानजन्य निरहंकार त्याच्याकडे असतो. अद्वैत रूप तो झालेला असतो. छान एकदम. म्हणजे त्यांनी ज्ञानोबा म्हणतात अद्वैत प्राप्त झाल्यावर अशा अवस्थेचा भक्तीशी काहीच संबंध नसतो अशी शंका येईल. म्हणूनच त्याचे निराकरण करण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज भगवंताच्या मुखातून सांगतात की जरी हा ज्ञानी झालेला असतो, ज्ञानजन्य निरहंकार त्याच्याकडे असतो, तरीसुद्धा त्याचं जीवन कसं असतं की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी, वाटून या अंगी सेवकै बाणी, एरा नाम मी ठेवी मग भजती ओज मिरवी बरवी, न भजतया दावी योगिया जो. म्हणजे भक्ती सुखाकरता आपल्यातच देव व भक्त असे दोन भाग करून तो आपल्या ठिकाणी सेवा धर्म स्वीकारतो. दुसऱ्या भागाला मी देव असे नाव देतो आणि देव व भक्त या दोन्ही कल्पना आपल्यातच सारख्या कल्पून अद्वैतात भजन करणे शक्य नाही अशा समजुतीने भजन न करणाऱ्या लोकांना जो योगी भजनाची चांगली पद्धत आचरून दाखवतो. म्हणजे तो निर्गुणी भक्त असतो, ज्ञानी झालेला असतो, त्याला खरं तर भजनाची गरज नाही आहे, परंतु इतर लोकांना वळण लागावं, इतर लोकांना भक्तीची आवड निर्माण व्हावी म्हणून तो इतरांसाठी म्हणून स्वतःही भजन करत असतो आणि इतरांना ते आचरण करून दाखवत असतो. असा हा सर्वारंभ परित्यागी. आणि मग त्यांनी सांगितलंय की असा भक्त मला प्रिय आहे. मग कसा भक्त? तर त्या भक्ताचा आम्हाला छंद लागतो. भगवान म्हणतात तो भक्त आमच्या स्वतःच्या ध्यानाचा विषय असतो.
फार काय सांगावे, त्याची जेव्हा आम्हास भेट होते तेव्हाच आम्हाला समाधान होते. त्याच्याकरता मला सगुण मूर्ती धारण करावी लागते आणि त्याच्याच करता मला या जगात राहावे लागते. तो मला इतका आवडतो की त्यावरून जीव व प्राण ओवाळून टाकावा, असं भगवान स्वतः म्हणतात. असा हा सर्वारंभ परित्यागी. अशा शुद्ध महापुरुषाचे आणखी 5 सद्गुण आता 17व्या श्लोकात सांगतात. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः. जो कधी हर्षित होत नाही, कोणाचाही द्वेष करीत नाही, कशाचाही शोक करीत नाही, कसलीच कामना करीत नाही, तसेच जो शुभ आणि अशुभ अशा सर्व कर्माच्या फलांचा त्यागी आहे, असा तो भक्तियुक्त पुरुष मला प्रिय आहे. आपण स्थितप्रज्ञाची लक्षणं परत एकदा वाचून जर बघितलं तर हीच सगळी लक्षणं तिकडे आहेत. तिकडे स्थितप्रज्ञ हे नाव दिलं आहे आणि इकडे उत्तम भक्त असं नाव दिलेलं आहे. तर सामान्य मानवाला जो हर्ष व आनंद मिळतो तो त्यांच्या इंद्रियांच्या सुखांवर आधारलेला असतो. पण हा जो भक्तोत्तम असतो याला आत्मप्राप्तीचे, अद्वैताचे आणि आत्मसाक्षात्कावर अधिष्ठित असलेलं याचं सुख असतं. या सर्वसामान्य सुख नसतं, याचं सर्वोच्च सुख असतं. आणि हे सुख वा हा हर्ष निरपेक्ष असतो. एकदा सर्वोच्च प्राप्त झाले की मनुष्य दुय्यम वा कनिष्ठ दर्जाचे जे जे असते ते आपोआपच त्याचा त्याग करतो. म्हणजे प्रेयस आणि श्रेयस या दोन्हीलाही हाच नियम लागू आहे. हर्षरहितता हा गुण त्याच्याकडे असतो, अद्वेषता हा गुण त्याच्याकडे असतो आणि भेदाभेद नसतो त्याच्याकडे. अशोक म्हणजे कशासाठी शोक नाही करत तो, अनाकांक्षा कशाची आकांक्षा करत नाही, कसली कामना नसते त्याच्याकडे. शुभाशुभ परित्यागी असतो तो, शुभही नको अशुभही नको. <laughs> भक्ती मार्गाचे स्वरूप यावरून आपल्याला कळते. भक्ताचं इतकं कौतुक या अध्यायामध्ये आहे. त्याच्या पुढे जाऊ आपण. भगवंत आता पुढच्या 2 श्लोकामध्ये भक्तोत्तमाची आणखी 10 लक्षणं सांगतात. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः. 18 आणि 19वा श्लोक आहे बघा, लवकर संपतंय आपलं आज. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जितः तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतिर्भक्तिमान मे प्रियो नरः.
कसा असतो हा भक्त? तर शत्रू मित्रांच्या ठिकाणी आणि मानापमानात सम असतो. शीत उष्ण, सुख दुःख या द्वंद्वामध्ये सम राहतो. सर्व जगात आसक्ती रहित आहे. तसेच जो निंदा स्तुती समान मानणारा आहे, मननशील आहे, शरीर निर्वाहाला जे काही मिळेल त्याने सदा संतुष्ट होणार आहे आणि राहावयाच्या स्थानात ममता नसलेला, अनिकेत स्थिरमती. अनिकेत म्हणजे काय? निकेतन म्हणजे घर. हा अनिकेत म्हणजे काय? ज्याला घर नाही, घराबद्दल ज्याला आस्था नाही, ममता नाही, असा तो स्थिरबुद्धीचा भक्तिमान पुरुष मला प्रिय आहे असं म्हणजे भगवंत सांगतात. तर आता या भक्ताची लक्षणं बरीच आपण बघितली. तर ज्ञानोबांनी केलेलं सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये आहे. तर ओव्या न वाचता मी त्याचा अर्थच वाचते की स्वतः भगवान म्हणतात की मला भक्त कसा भक्त मला प्रिय आहे. तर ते ज्ञानदेवांच्या मुखातून आपण ऐकायचं आहे. अर्जुना, ज्याच्या ठिकाणी मनाच्या वाकडेपणाची गोष्टच नाही, शत्रू आणि मित्र या दोघांची ज्याच्या ठिकाणी सारखी योग्यता आहे, अथवा घरच्या माणसांना जेवढा उजेड पाडावा, परक्या माणसांना अंधार पाडावा, हे जसे दिव्याला माहीत नसते, दिवासारखाच उजेड देतो. जो तोडण्याकरता घाव घालतो किंवा जो लागवड करतो त्या दोघांनाही वृक्षसारखीच सावली देतो. नंतर ज्याप्रमाणे ऊस हा आपल्या पिकास पाणी घालणाऱ्याला गोड आणि चरकात घालून गाळणाऱ्याला कडू, असा कधी असतो का? नाही. अर्जुना, त्याप्रमाणे शत्रुमित्रांच्या ठिकाणी ज्याचा असा भाव आहे, ज्याच्या मनाची स्थिती मानाच्या अपमानाच्या वेळी सारखीच राहते, तिन्ही ऋतूंमध्ये आकाश जसे सारखे असते त्याप्रमाणे थंड उष्ण इत्यादी द्वंद्वाची किंमत ज्याच्याजवळ सारखीच असते. अर्जुना, दक्षिण दिशेकडील व उत्तर दिशेकडील वाऱ्यांमध्ये जसा मेरू पर्वत अचल असतो तसा हा भक्त जो आहे याला जी सुखदुःखे प्राप्त होतात त्याच्यामध्ये तो अचल असतो. ज्याप्रमाणे चांदणं आपली मधुरता राजा आणि रंक यांना सारखीच अनुभवायला देतो, तसा जो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी सारखा असतो, ज्याप्रमाणे पाणी हे सर्व जगाला एकच सेव्य आहे, त्याप्रमाणे ज्या भक्ताची स्वर्ग मृत्यू पाताळ हे तिन्ही लोक इच्छा करतात, जो अंतर्बाह्य संघाचा संबंध सोडून जीवनस्वरूपाचा ब्रह्मस्वरूपात प्रवेश करून एकाकी असतो. किती सुंदर वर्णन केलं आहे. जो निंदेने खिन्न होत नाही, स्तुतीने चढून जात नाही, ज्याप्रमाणे आकाशाला रंगाचा लेप लागणे शक्य नाही, त्याप्रमाणे निंदा अथवा स्तुती यांचा त्याच्या मनावर काही एक परिणाम होत नाही. तो निंदा आणि स्तुती यांना सारखाच मान देतो. प्राणासारख्या उदास वृत्तीने लोकांमध्ये व रानामध्ये संचार करतो. खरे व खोटेही दोन्ही बोलून न बोलण्यासारखे असल्यामुळे तो मौनी झाला आहे. खरंही बोलत नाही, खोटंही बोलत नाही, कारण की तो उन्मनी अवस्था भोगीत असतो.
आणि जो ज्या वेळेला जे मिळेल त्याने हर्षित होत नाही. ज्याप्रमाणे समुद्र पावसा वाचून सुकत नाही, त्याप्रमाणे काही न मिळाले तरी जो खिन्न होत नाही. आणि ज्याप्रमाणे वायू हा कुठेही एकच जागा धरून राहत नाही, वायू कसा सारखा फिरत असतो, त्याप्रमाणे तो कुठेही आश्रय धरीत नाही. संन्यासाचं लक्षण सांगितलेलं आहे की तो एका जागी कधी राहत नाही, तो फिरत असतो, तसा हा भक्त असतो. ज्याप्रमाणे आकाशाच्या सर्व विस्तारात वायूची नित्यवस्ती आहे, त्याप्रमाणे संपूर्ण जग हे ज्याचे विश्रांतीस्थान झालेले आहे, हे विश्वच माझे घर आहे असा ज्याचा दृढनिश्चय झालेला असतो. फार काय सांगावे, सर्व स्थावर जंगमात्मक जग जो अनुभवाच्या अंगाने आपणच बनला आहे. अर्जुना, इतके असूनही आणखीही ज्याची माझ्या भजनाच्या ठिकाणी आस्था असते, एवढं सगळं असूनही त्याला भजन करण्याची मात्र आवड असते, त्यामुळे त्याला मी आपल्या डोक्यावरचा मुकुट करतो. भगवंताला इतका प्रिय आहे तो भक्त की त्यांनी सांगितलंय की या उत्तम भक्तापुढे मस्तक नम्र करणे मला आवडतं आणि उत्तम भक्ताच्या चरणोदकाला त्रैलोक्यमान देते. जर शंकर श्रीगुरु होतील तरच भक्तितत्वाचा आदर करण्याचा प्रकार जाणता येईल. <laughs> पण आता हे शंकराचे वर्णन पुरे, कारण शंकराचे वर्णन करण्यात आत्मस्तुतीच केल्यासारखी होते. कारण शंकर हे कोणाचे भक्त आहे? रामाचे भक्त आहे, विष्णूचे भक्त आहे, म्हणजे तोच परमात्मा जो आहे त्याचे भक्त आहेत. म्हणून ते म्हणतात की शंकराची जर स्तुती केली तर माझी स्तुती केल्यासारखं होईल. म्हणून माझ्या ठिकाणी असलेली भक्ती ही त्यांनी माझे चरणोदक गंगा मस्तकावर धारण केलेली आहे शंकरांनी. आणि असे म्हणण्यात अप्रत्यक्ष रीतीने मी आपली स्वतःची स्तुती केल्यासारखी होते, म्हणून शंकराचे वर्णन पुरे असं हे सांगतात भगवंत. अर्जुना, मी त्याला डोक्यावर वाहतो, तो भक्त मला इतका आवडतो म्हणे की मी त्याला डोक्यावर उचलून घेतो. आणि तो भक्त चौथी पुरुषार्थ सिद्धी म्हणजे जो मोक्ष तो आपल्या हातात देऊन भक्तीच्या मार्गाने जगाला मोक्ष देण्यास निघाला. तो मोक्षाचा अधिकारी म्हणजे मोक्ष देण्यास समर्थ असा असतो, म्हणून तो मोक्षाचा व्यवहार चालवतो. आणि म्हणजे मोक्ष कोणाला द्यावा अथवा न द्यावा हे भगवंत नाही तर भक्त ठरवतो. एवढं भक्ताला उंचीवर नेलेलं आहे, म्हणजे देव आणि भक्त समानच असतात असं सांगितलेलं आहे त्यांनी. आणि म्हणून भगवंत एवढे तो इतका नम्र असतो म्हणे, पाण्यासारखा नम्र असतो, म्हणून आम्हीच त्याला नमस्कार करतो. भगवंत म्हणतात की त्याला आम्ही डोक्यावरचा मुकुट करतो, त्याची टाच आम्ही हृदयावर धरतो. भृगु ऋषींनी मारलेली लाट नाही का, भगवंतानी अगदी ते भूषण म्हणून मिरवलेली आहे. आणि त्याच्या गुणांचे अलंकार आम्ही आपल्या वाचेला घालतो, म्हणजे त्याचं गुणवर्णन करतो. आम्ही आपल्या वाचेने त्याचे गुण गातो. त्याची कीर्ती हाच कोणी दागिना तो आम्ही आमच्या कानात घालू, म्हणजे कानांनी आम्ही त्याची कीर्ती ऐकतो भक्ताची.
तो पाहावा ही आम्हाला इच्छा होते, म्हणून आम्ही डोळेरहित आहो. निर्गुण आहे परमात्मा, पण तो सगुण झाला, त्यांनी डोळे धारण केले. आणि भगवंताच्या हातामध्ये आपण पाहतो ना शंख चक्र गदा पद्म, तर ते पद्म मी का बरं हातात घेतलंय म्हणे, की एखाद्या जन्मामध्ये तो भगवंत भक्त माझ्याकडे येईल आणि त्या भक्ताची पूजा करण्यासाठी म्हणून मी ते कमलपुष्प धारण केलेलं आहे. आणि तो आला की मी त्याला ते कमलपुष्पाने त्याची पूजा करेल, त्याच्या शरीराला आलिंगन देईल आणि त्याला आलिंगन देण्यासाठी म्हणून मी चतुर्भुज झालो, असं भगवान म्हणतात. <laughs> म्हणजे कल्पनाशक्ती किती छान आहे ज्ञानेश्वर माऊलींची आणि ते आपल्या डोळ्यापुढे अगदी रूपच उभं करतात. त्याच्या संगतीच्या सुखाकरता मी जो देहरहित आहे त्या मला देहधारण करावा लागतो. फार काय सांगावे, तो मला इतका आवडतो, इतका आवडतो की त्याला उपमाच नाही. त्याच्याशी आमची मैत्री असते, यात काय आश्चर्य आहे. परंतु त्याचे चरित्र जे ऐकतात, बघा आता आपलं पण कौतुक केलेलं आहे की भक्ताचं चरित्र जे ऐकतात आणि ते देखील आम्हाला प्राणापलीकडे आवडतात, हे खरे आहे. अर्जुना, जे हे समस्त योगरूप आम्ही तुला सांगितले ते म्हणजे आम्ही तुला आदी अंतासहित भक्तियोग पूर्णपणे सांगितलेला आहे. हा शेवटचा श्लोक आपण बघतोय, याच्यामध्ये संपूर्णपणे भक्तियोग झालेला आहे. ज्या भक्तियोगाच्या स्थितीची थोरवी एवढी आहे की त्या भक्तियोगयुक्त पुरुषावर मी स्वतः प्रीती करतो, मी त्याचे ध्यान करतो अथवा त्याला मस्तकावर धारण करतो. ज्ञानेश्वर माऊलींचं वाचलं ना की आपल्याला त्या भक्ताबद्दल मनामध्ये प्रेम निर्माण होतं. आणि आतापर्यंत वाचलेली